सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. गेले खूप दिवस झालं सीपी मुंबईची लेखी परीक्षा ही पेंडिंग आहे. ग्राउंड तर कधीच झालेला आहे, पण आचारसंहिता निवडणुकांमध्ये ही सीपी मुंबईची लेखी परीक्षा अडकलेली होती. तदनंतर ही लेखी परीक्षा कधी होणार, काय होणार, या सगळ्या गोष्टी सर्वजण आपापले मत व्यक्त करत आहेत. मग विद्यार्थ्यांची परत एकदा मानसिकता म्हणजे जवळजवळ 46 ते 48 49 हजार मुलं 4 घटकांसाठी निवड झालेली आहेत. त्यामुळं ह्या मुलांची अवस्था थोडी जास्त बेकार एवढं लक्षात ठेवायचं, कारण की सांगितलं त्या पद्धतीनं डिपार्टमेंट वगैरे काही गोष्टी करायला नाहीत. तर संपूर्ण विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं या व्हिडिओला लाईक आणि शेअर सुद्धा करायला विसरू नका. तर मुंबईची जे ग्राउंड आहे ते मुंबईचं ग्राउंड हे लेट सुरू झालं आणि त्याच पद्धतीनं जवळजवळ 14 घटक पूर्ण होऊपर्यंत अगदी चालकची जे स्किल टेस्ट आहे, बॅट्समनची स्किल टेस्ट आहे, ती स्किल टेस्ट न झाल्यामुळं ह्या जे लेखी परीक्षा आहे त्या लेखी परीक्षेला सुरुवात सुद्धा करता आली नव्हती. त्यानंतर ड्रायव्हरची जी स्किल टेस्ट आहे ती 20 तारखेला गेल्या महिन्याच्या ती संपलेली होती आणि तदनंतर लेखी परीक्षा हे शेवटच्या 10 दिवसामध्ये होण्याची पॉसिबिलिटी होती. पण नंतर पहिला आठवडा, दुसरा आठवडा 19 तारखेलाच त्यांनी डायरेक्टली परिपत्रक काढलं सीपी मुंबईवाल्यांनी की आम्ही ऑक्टोबरचा पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा आठवडा, या चौथ्या आठवड्यातल्या कधी पण आम्ही तुमची जी लेखी परीक्षा आहे चारही घटकांची ती आम्ही घेणार आहोत. पण त्यांनी कोणत्याही पद्धतीनं अजून सुद्धा परिपत्रक न करता, विद्यार्थ्यांना कोणत्याही पद्धतीने दिलासा न देता ते परिपत्रक होते तशाच पद्धतीने राहिलेलं आहे, त्याच्यावरती कोणतीही ॲक्शन न घेता पुढे आचारसंहिता आहे, आचारसंहिता झाल्यानंतर या तारखेला आम्ही एक्झाम घेऊ वगैरे वगैरे काहीही सांगितलेलं नाही आहे. त्यामुळं मुलांमध्ये जी अवस्था झालेली आहे ती अतिशय वेगळ्या पद्धतीची तयार आहे. सो आत्ताच्या घडीला मुलांचे ह्या आता हे 10 दिवस राहिलेले आहेत किंवा एक्झाम कधी होणार ह्याच्यावरती सुद्धा मी बोलतोय डायरेक्टली. तर जवळजवळ 1 डिसेंबर किंवा 7 किंवा 8 या 3 तारखा आहेत, या 3 तारखेपैकी एका तारखेला होऊ शकतं. पण 1 डिसेंबरला थोडीशी पॉसिबिलिटी कमी आहे, कारण की 26 तारखेला आपली पहिली बैठक किंवा विधानसभेचा कार्यकाळ संपतो आणि तिथून ते पुढं म्हणजे निकाल लागल्यानंतर 2 ते 3 दिवस देतात सत्ता स्थापनेसाठी, नवीन सरकार स्थापनेसाठी. आणि ते जर झालं नाही, कारण की सध्या महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त आघाड आहेत, कोणत्याही एका पक्ष, एक पक्ष याच्यामध्ये सत्ताधारी नसणारा लक्षात ठेवायचं. त्यामुळं आघाडीचं सरकार असल्यामुळं कोणाच्याकडे पळून जाणार, कोण त्याच्याकडे पळून जाणार, अशा पद्धतीनं संविधानावरती विजय मिळवण्याचं काम ही जी अंगठेबहादर आहेत किंवा हे जे कमी शिकलेले जे लोक आहेत ज्यांना आपण निवडून देतोय, हे लोक प्रयत्न करत असताना दिसून येतो. सो अशा पद्धतीनं जर 26 तारखेला जर व्यवस्थित एखाद्या आघाडीचं सरकार बनलं तर मग कदाचित पुढं जे काही प्रोसेस आहे ते व्हायला सुरुवात होईल. पण 26 तारखेनंतर जर बाकी राष्ट्रपती राजवट हे ते सगळं चालू झालं किंवा बाकी सगळ्या गोष्टी चालू झाल्या तर मग किंवा त्याचबरोबर इकडून तिकडं पक्ष चोरणं असेल, इकडून तिकडं असेल किंवा भांडणं असतील, मारामारी असतील, XYZ सुरू होतात. तुम्ही बघितलंय पैशासाठी सगळं खेळ चालू आहे. हे सगळे खेळ पैशासाठी चालू असतात. सत्ता पक्ष वगैरे हे सगळं बिझनेस आहे, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं जर 26 तारखेनंतर जर काही प्रॉब्लेम आला तर 1 तारीख सुद्धा पॉसिबिलिटी कमी आहे. आणि पुढं मग 7 आणि 8 डिसेंबरचा 7 आणि 8ला पॉसिबिलिटी ही सगळ्यात जास्त आहे. 7 आणि 8 डिसेंबरला मुंबईची लेखी परीक्षा एका दिवसामध्ये 2 पेपर होण्याचे चान्सेस आहेत आणि 2 दिवसामध्ये चारही घटक होऊन पूर्ण मुंबई क्लोज होऊन जाईल याची नोंद घ्यायची आहे. सो अतिशय महत्त्वाची जी डेट होती किंवा अपडेट होती तुमच्यापर्यंत पोहोच केलेली आहे. तरीसुद्धा जवळजवळ दिनांक एक थोड्या दिवसांमध्ये खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. म्हणजेच जवळजवळ या 3 ते 4 दिवसामध्ये तुम्हाला परफेक्ट डेट जी आहे म्हणजे 25-26 तारखेच्या दरम्यान डिपार्टमेंटला किंवा जे काही आपले जवळचे लोक आहेत, डिपार्टमेंटचे सिनियर अधिकारी वगैरे वगैरे, तर सगळ्यांकडून इन्फॉर्मेशन घेऊन जी डेट येईल ती तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपण स्पीडली करणार आहे याची नोंद घ्यायची आहे. तरीसुद्धा आत्ताच्या घडीला काय करायचं हा विषय खूप महत्त्वाचा आहे. 1 तारखेला सुद्धा पॉसिबिलिटी आहे किंवा 7 आणि 8 तारखेला सुद्धा पॉसिबिलिटी आहे. मग एवढं जर सुद्धा सांगून सुद्धा आज तारीख आता आपली 23 तारीख आहे, आज 23 तारीख लक्षात ठेवायचं. उर्वरित 7 दिवसांमध्ये जर तुम्ही जर टाइमपास केला किंवा अजून सुद्धा तुम्हाला काही मनामध्ये शंका असतील की होणारच नाही, होणारच नाही आणि अचानक डेट पडली आणि 4 दिवसात पेपर आला तर मग तुमची पळताभुई थोडी होणार, लक्षात ठेवायचं. याच्या आधी पण मी वारंवार सांगितलेलं तुम्हाला, स्ट्रिक्टली वॉर्निंग पण दिलेली आहे, ज्यांना वर्दी हवे त्यांनी कोणीही टाइम टेबलची वाट पाहू नका, लक्षात ठेवा. शेवटच्या या 8, 9, 10 दिवसांमध्ये तुमचं मॅक्झिमम पद्धतीने रिव्हिजन होणं गरजेचं असताना तुम्ही जर फक्त अपडेट हे सर सर ते सांगतात, हे सर ते सांगतात, ह्या मॅडम ते सांगतात, यूट्यूब चॅनल तो सांगतोय, हा सांगतोय, कोणावरती विश्वास ठेवू नका. मी सांगतोय, आता आम्ही पण कोचिंग करतोय, गायडन्स करतोय, एक्झामची ज्यावेळी नोटिफिकेशन येईल त्यावेळीच आम्ही विद्यार्थ्यांना देतोय, ना तर मी सोशल मीडियापासून पोरांना टोटली लांब ठेवतोय, टोटली लांब ठेवतोय, काही पण असू दे. कारण मला माहिती आहे, कारण की आता पोरं सगळं सर्वस्व त्या सोशल मीडियावरती डिपेंडिंग आहेत. नशीब पेपर सुद्धा सोशल मीडियावरती मिळत नाहीत किंवा देता येत नाही, नाहीतर हे सुद्धा सहज सहज पॉसिबल झालं असतं. त्यामुळं जे आदरणीय विद्यार्थी आहेत, गेले कित्येक दिवस झालं, आता मागल्याच महिन्यामध्ये मी CP मुंबईला जवळजवळ 10 दिवस या लेखी पेपरसाठी धडपड करत होतो. सगळी डेट काढली, सगळी इन्फॉर्मेशन जी होती की आचारसंहिता आहे, निवडणूक आहेत सर होणार नाहीत आणि त्यानंतर पेपर होणार. सो त्याच पद्धतीने झाला, आचारसंहिता झाली, निवडणूक पण झाल्या, निकाल लागल्यानंतर तुम्हाला मी सांगितलं त्याच पद्धतीने प्रोसेस सुरू आहे. आधीमध्ये पेपर झाले का नाही, पण ह्या गोष्टीसाठी जवळजवळ 7 ते 8 दिवस मी वारंवार सगळ्यांची भेट घेऊन, वारंवार त्यांना पिडून, त्यांच्याकडून डेट काढून तुमच्यापर्यंत ही सगळी गोष्ट पोहोचवलेली होती त्यावेळी.
समजलं काय म्हणतोय? कारण की मुंबईला एक अपडेट आपल्या चॅनलकडून फिक्स मिळत असते, त्यामुळं. आणि लेखीचा विषय जो आहे तो एकदम नाजूक आहे, लक्षात ठेवा माझ्यासाठी. कारण की जे 48,000 विद्यार्थी आहेत त्यांचा अस्मितेचा किंवा त्यांच्या सक्सेसचा किंवा त्यांच्या जीतचा विषय लक्षात ठेवायचा. त्यामुळं इथं विद्यार्थ्यांच्या बाजून कशा पद्धतीने उभा राहता येईल हा माझा विषय आहे डोक्यामध्ये. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं डेट कधी पण येऊ दे, नोटिफिकेशन यायच्या अगोदर जो दिवस असतो तिथपर्यंत तुमचा अभ्यास हा 100% असायला पाहिजे. नोटिफिकेशन मिळाल्यानंतर पुढच्या 5 दिवसामध्ये एक्झाम आहे ना, संपलं. मग सगळ्यांना कसं वाटणार? आता याच्यामध्ये सांगतोय, प्रत्येकजण अभ्यास सोडून दिलेत. काही मुलांनी अभ्यास सोडूनच दिलाय, काही मुलींची मेंटॅलिटी नाही आहे. आता मागे खूप दिवस झालं मी मुलांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, वेगवेगळ्या काही मुला मुलींसोबत बोलतोय मी, एकदम डिस्ट्रॅक्टमध्ये डिस्टर्बन्स करून ठेवलाय स्वतःला सगळ्या गोष्टीमध्ये. त्यांना काय करायचं तेच कळण झालंय. आणि ही परिस्थिती होत असते, कारण की एक्झाम घेत असताना MPSC असेल, सरळ सेवा असेल, बाकी कुठलीही एक्झाम असू दे, ही एका एका टप्प्यामध्ये दिलेल्या डेटमध्ये किंवा दिलेल्या टायमिंगमध्ये ही कधी झालेली आहे का महाराष्ट्रामध्ये? नाही आहे. कायम काहीतरी प्रॉब्लेम आहे. प्रत्येक एक्झाम, प्रत्येक डिपार्टमेंटची प्रत्येक एक्झाम झाल्यानंतर त्याचे निकाल, त्याच्या नियुक्त्या हे कोर्टात जातात सगळ्या. मग कोर्ट सांगते तिथून पुढे काय करायचं आणि मग पुढे सगळ्या गोष्टी जॉईन होतात. सो अशा पद्धतीनं आता CP मुंबईला या शेवटच्या 10 दिवसामध्ये स्वतःला जो अपडेट ठेवेल. आता ज्यांनी ज्यांनी पाठीमाग माझं ऐकले ती सगळी मुलं आता रिव्हिजनमध्ये, फक्त रिव्हिजनमध्ये सगळ्यांचं स्टडी कम्प्लिटेड आहे. आणि ज्यांनी ऐकलं नाही त्यांनी फक्त अजून सुद्धा डेट शोधत बसलेली आहेत. अभ्यासाच्या नावानं शिमगा आहे, लक्षात ठेवा. अभ्यास करतच नाही आहेत, फक्त आणि फक्त वाट बघत बसतात कधी एक्झाम पडणार, कधी एक्झाम पडणार. आणि ह्या मुलांना एकतर ते फिजिकलला कमी असतात मार्क, काटावर बसलेला असते, कट टू कट कट ऑफमध्ये बसलेला आहे, आणि तरी सुद्धा ते सगळीकडे हुडकत असते कुठनं डेट येतोय. अरे तू ऑलरेडी फिजिकलला कमी आहेस, तू लेखीला बघ तुला काय करायचं आहे. एक एक दिवस खूप महत्वाचा असताना तू एक एक दिवस घालवत बसलेला आहेस आणि उरलेत 8 ते 10 दिवस लेखीसाठी, तरी सुद्धा तुम्हाला अजून जाग नसेल तर कोण काय सांगणार आणि कोण काय बोलणार. आता सगळं तुमच्यावर लक्ष ठेवायचं. परत तुम्ही परत झिरोतनं तयार करायची, परत फॉर्म भरायचा आणि परत सगळं सुरुवात करायची आणि परत तेच बघायचं. परत तू लेखीला क्वालिफाय झालास, परत आणि तू लेखीची वाट बघत बसणार आणि परत तुझा पेपर तो पण जाणार. अशा पद्धतीने 3-4 भरती गेल्या की मानसिक संतुलन बिघडते, मग काय करायचं कळत नाही, मग व्यसन हे ते स्वतःच्या नशिबाला नावं ठेवणं असेल. तुला ज्यावेळी शेवटचे 7 ते 10 दिवस होते ते अतिशय महत्त्वाचे असतात. जे जिंकले त्यांना विचारा शेवटचे 7 ते 10 दिवस काय असतात. काही मुलांना मध्ये माझे फोन आलते काही विद्यार्थ्यांचे की सर आम्ही सोशल मीडियापासून पूर्ण लांब आहे, ना ते टेलिग्राम आहे, ना इन्स्टा आहे, ना फेसबुक आहे, ना काय आहे, आम्ही पूर्णपणे लांब आहोत, फक्त तुम्ही सांगायचं आम्हाला, आम्ही ऐकणार. एवढा खूप मोठा विश्वास आलेला आहे. हीच मुलं सिलेक्टेड असतात, लक्षात ठेवा. फक्त ओव्हरऑल 48,000 मुलं ही क्वालिफाय झालेली आहेत 4 घटकांपर्यंत. त्यातली 4,800 ते 500 मुलं जे 5,000 मुलं जी आहेत ती फक्त सिरियसली अभ्यास करत असतील आणि हीच मुलं पुढं त्यातले एक एक फक्त लागतोय आणि जी आता टाइमपास करायलेत, आता फक्त टाइमपास म्हणजे वाटच बघत बसलेत की काय होणार, कसं होणार, कुठं होणार, कधी होणार, ते मुलांचा सक्सेस भेटणार लक्षात ठेवा. आणि त्यामध्ये तुम्ही स्वतः पण असाल तरी सुद्धा सांगतोय, आतापर्यंत जे झालेलं झालं, पण इथून मागं किंवा इथून पुढचा विषय जो आहे तो कशा पद्धतीने सक्सेस करायचा हे सगळं तुमच्यावर आहे. शेवटच्या 8-10 दिवसामध्ये सुद्धा खूप महत्वाचं आहे. जे तुम्ही इम्पॉर्टंट काढला असाल, ट्रिक्स केल्या असाल किंवा एखादं टॉपिक्स असतील किंवा सगळं काय असेल त्याला तुम्ही रिव्हिजन द्यायला पाहिजे, त्याला तुम्ही उजाळा द्यायला पाहिजे, जेणेकरून त्याच्यावरतीच प्रश्न येणार आहेत. मराठी ग्रामर असेल 25 पैकी 23 मार्क पडायलाच पाहिजे, 2 मार्क जाऊ देत म्हणतो. एखादा MPSC लेवलचा हार्ड लेवलचा प्रश्न विचारला, 2 प्रश्न विचारले, 2 प्रश्न जाऊ देत म्हणतो मी, पण 23 मार्क इथं पडायला पाहिजेत. मॅथ्स रिझनिंगला तुम्हाला 50 पैकी 42 प्लस 44 प्लस मार्क पडले तर ह्या दोन्ही विषयाचं टॅली करूनच तुम्ही जवळजवळ 60-65 वर जाताय. उरलेले विषय आहे GK GS current affair आणि हे सगळं 25 पैकी जर इथं 18 15 जरी पडले तर 65 15 किती होतात बघा तुमचं, तुम्ही 80 मार्क तुम्हाला होतात. बस अशा पद्धतीने टेक्निकली अभ्यास करता आला पाहिजे. करंट अफेअर हा चॅलेंजिंग विषय आहे. तर करंट अफेअरला काय आहे तर लोकसभा, विधानसभा, राज्यसभा किंवा काय असतील ते सगळे जे त्याच्यावरती मुंबईच्या जागा किती आहेत, सीट्स किती आहेत, कधीपासून सुरुवात झाली, काय झालं, मागच्या वेळी कोण होतं, महापौर कोण आहे मुंबईचं, जॉग्राफिकल असेल, हिस्टॉरिकल असेल, सगळं सगळं म्हणतोय तुम्हाला. मुंबई जिल्हा विशेष म्हणतात त्याला. तुम्ही केलाय का नाही केला असेल तर मग कसं होणार तुमचं, त्याच्यावरती 3-4 प्रश्न 100% असणार आणि जर नाही आले तर मग काय करणार तुम्हाला, मग मार्क केले ह्याच्याचे. मग जिथं आपण म्हणत होतो की सर 25 पैकी 20 जरी किंवा 18 15 जरी पडले तरी पण न फायदा लक्षात ठेवा GK GS ला. बाकी जे आपल्या हातचे मार्क आहेत म्हणजे मराठी ग्रामर असेल, त्याच पद्धतीने मॅथ्स असेल, रिझनिंग असेल, ह्याच्यामध्ये तुमचे मार्क गेले तुमचे दांडे उडले म्हणून समजायचं. मग नशिबाला दोष द्यायचा नाही, लक्षात ठेवा. नशिबानं काही विषय केला, नशीब म्हणजे तू हार्डवर्क केला असतास तर तू मला पण जिंकला असतास, बरोबर आहे ना, मला पण जिंकला असतास, पण तू हार्डवर्क नाही केलास, तू नुसतं वाट बघत बसलाय, शेवटच्या दिवसांमध्ये तू फक्त टाइमपास करत बसलास आणि पेपरला तुला 40 मार्क पडले, इकडून तुला 50 पैकी 50 आहेत, पण इकडं लेखीला 40 आहेत, 90 मार्काला कुणीही विचारत नाही, एक्समॅन सुद्धा लागत नाही 90 मार्काला अलीकडच्या काळांमध्ये, लक्षात ठेवा. त्यामुळे विनंती करतोय की आपण शेवटच्या टप्प्यात आहोत, डेटचा विषय नाही, पुढच्या 3-4 दिवसामध्ये तुम्हाला डेट तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम मी करतोय की कधी होईल काय होईल सगळी इन्फॉर्मेशन काढायचं काम करतोय मी. समजलं काय म्हणतोय? फक्त पुढं मागं होतंय. 1 तारीखला पॉसिबिलिटी आहे, पण सगळीकडे 1 तारीखच म्हणून लागले, पण 7 किंवा 8 तारखेला सेम त्याच पद्धतीने पॉसिबिलिटी लक्षात ठेवायचं. 1 तारखेचा विषय पण सांगितला, 7 आणि 8 तारखेचा पण विषय सांगितला आणि त्याच पद्धतीनं आता 26 तारखेनंतरचं जे गणित राहील राजकीय, जर राष्ट्रपती राजवट जर लागली, यांच्यामधले हे ज्या माकडउड्या आहेत, 10 इकडचे तिकडे, 5 इकडचे तिकडे, त्यांच्या त्यांच्यात द्वंद्व युद्ध चालू झालं तर कदाचित मग बाकी पुढच्या गोष्टीत लक्षात ठेवायचं. त्यामुळं मनुष्यबळ लागणार त्यावेळी 100%, पोलीस बंदोबस्त लागणार आहे. परत जे आचारसंहितेच्या काळामध्ये झालं तेच होणार आहे, लक्षात ठेवायचं पुढं. पण 25 तारखेला 26 तारखेला कोणतीही आघाडी असू दे, सत्ता स्थापन करू दे आणि आमच्या पोरांचं चांगलं होऊ दे, एवढीच विनंती ह्या सरकारला किंवा पुढे जे आहेत नवीन येणारे जे सरकार आहे त्याला विनंती असेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आणि तुम्हाला पण एक विनंती असेल, आजपासून सांगतोय, हा व्हिडिओ बघितल्यापासून, याच्या आधी पण मी 2-3 व्हिडिओ अशाच माध्यमातून, ह्याच माध्यमातून, ह्याच विषयावरती तुम्हाला मोटिवेट करण्यासाठी तुमच्यापर्यंत पोहोच केलेले होते. तरी सुद्धा भरपूर टेलिग्रामला मेसेज पडतात, सर लेखीचा विषय काय, 1 तारीख फिक्स आहे का सर, 1 तारीख फिक्स आहे का सर, रात्रंदिवस तेच प्रश्न आहेत. तुम्ही ह्याच्यामध्ये कशाला गुरफटताय? शेवटच्या 10 दिवसांच्या अवधीवरती आपलं युद्ध आहे महत्वाचं. आणि ह्याच्यामधून लक्षात ठेवा, प्रत्येक 10 मुलांच्या मागे त्यातलं एकच मुलगा घेणार आहे, एकच मुलगी घेणार आहे. हे सुद्धा वस्तुस्थिती माहिती आहे तुम्हाला. मी वारंवार ही स्पर्धा तुम्हाला जाणून बुजून सुद्धा लक्षात आणून देऊन सुद्धा तुम्ही काय केलेलं आहे, याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. या 10 पैकी एक मुलगा जो सिलेक्ट होतोय ना, तो कोणत्याही पद्धतीने कुठलीही अपडेट घेत बसत नाही. तो फक्त आणि फक्त अभ्यास करत असतोय, तो फक्त आणि फक्त स्वतःला आत्मविश्वास देत असतोय, तो स्वतःला सामर्थ्य बळ देत असतोय बस. आणि तोच निवड होतोय, तीच मुलगी निवड होते. आणि बाकी सगळे जे म्हणतोय ना आपण, सर 2 मार्कांनी गेलो, सर 4 मार्कांनी गेलो, सर एकच मार्काने वेटिंगला आहे बघा, माझं होईल का, आम्ही काय सांगणार. पण तेच जर थोडा घासला असतास, इकडे तिकडे बघितलं असता, त्या मुलग्यापेक्षा मुलगीपेक्षा 1-2 मार्क जास्त घेतला असतास, आज तुझी विचारायची सुद्धा गरज लागली नसती, आज तुला विचारायची सुद्धा गरज लागली नसती. ही वस्तुस्थिती लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्या 10 मुलांपेक्षा जो वेगळा करेल, या 10 मुलींपेक्षा जे वेगळी करेल, 100% लिहून ठेवायचं. छाताडावर नाव लागणार तुमच्या वर्दीवरती, तुमच्या वर्दीवरती, तुमच्या छाताडावरती तुमचं नाव लागणार आहे. या शेवटच्या 10 दिवसामध्ये जो स्वतःला अपडेट ठेवेल तो सांगतोय. यस, काय म्हणतोय, सो खूप महत्वाचा विषय आहे. शेवटचे 10 दिवस आपल्याला चॅलेंजिंग आहेत. या दिवसांमध्ये काय करायचं, कसं करायचं, हे सगळं तुमच्यावर डिपेंडिंग आहे. जिंकायचं हारायचं सगळं तुमच्यावरती विषय आहे. या 10 दिवसामध्ये स्वतःला जो झोकून देईल, प्रामाणिकपणे अभ्यास करेल, हार्डवर्क करेल, तो लागला. आणि ह्याच्यामध्ये जो टाइमपास करेल तो काय होणार, पुढच्या पोलीस भरतीला तो परत मला मेसेज करत राहणार की सर आमची चुकी झालेली आहे, आम्ही अशा पद्धतीने केलं आहे. आणि तिथून पुढे जर त्यांना सुधारली तर मग पुढच्या पोलीस भरतीला लागणार. परत तीच चूक त्या मुलग्यानं मुलगीने केली तर परत ते वेटिंगला राहणार किंवा तो मुलगा लेखीमधून सुद्धा बाहेर पडू शकतो. ही वस्तुस्थिती आहे. एवढी मोठी कॉम्पिटिशन आहे, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो शेवटच्या 10 दिवसांसाठी तुम्हाला माझ्याकडून शुभेच्छा असतील. लक्षात ठेवा, आता नाही तर कधीच नाही, वारंवार सांगतोय. आणि वर्दीवरती नाव लागलं रे, पहिल्या लिस्टला नाव लागले लागलं, 100% सांगतोय, मला मेसेज करायचा. आणि त्याच पद्धतीनं ह्या म्हणजे 24 तारखेला किंवा ह्या महिन्यामध्येच, डिसेंबर महिन्यामध्येच आपला वाढदिवस आहे, त्याच्या आधी तुमचा निकाल सुद्धा लागलेला असणार आहे. निकाल म्हणजे काय, तुमची अँसर की वगैरे सगळे येऊन गेलेलं असणार, त्यातूनच तुम्हाला सगळं कळून जाईल की आमची निवड झालेलं, लक्षात ठेवा.
समजलं काय म्हणतोय? सो कॉम्पिटिशन खूप महत्त्वाचे आहे, खूप मोठ्या प्रमाणात आहे. मुलांना वेळ भेटलेला आहे, त्यामुळं अभ्यासाला वेळ भेटल्यामुळं कट ऑफ हा 2 मार्कांनी 3 मार्कांनी हाय जाऊ शकतो, एवढं लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? एक महिना तब्बल भेटलेला आहे, एक महिना, एक महिना म्हणजे खूप मोठी गोष्ट लक्षात ठेवा. 5-5, 10-10, 15-15 मुलं ह्या एक महिन्यामध्ये पुढे जाऊ शकतात तुमच्या. तुम्ही विचार करा काय करायचं की आतापर्यंत आपण टाइमपास केला की 100% आपण लेखीला वेळ दिलाय, दिला नसेल तर आताच द्या, 10 दिवस राहिले, दिला असेल तर अजून सुद्धा झोकून तो फ्लो कंटिन्यू चालू ठेवा. शेवटच्या लेखीच्या 1.5 तासाचा जो शेवटचा सेकंद येतोपर्यंत आपल्याला स्वतःला अपडेट ठेवायचा आहे. पेपर देऊन आल्यानंतर किती टाइमपास करायचा आहे, काय सोशल मीडिया वापरायचा आहे, काय करायचं, किती पण काय पण करा, 100% निवड्यामध्ये तुमचं नाव असणार आहे. ठीक आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना एक विनंती करतोय, डिसेंबरचा 1 किंवा डिसेंबर 7 ते 8 या दोन्ही तारखेपैकी एक तारखे फिक्स होऊ शकते, अजून सुद्धा फिक्स नाहीये. 26 तारखेवरती सगळी गणित डिपेंडिंग आहेत, पुढे सांगतोय पॉसिबिलिटी, कारण की हे राजकारण किंवा पॉलिटिकल लोकांच्यामुळे हे सगळं गदारोळ होऊन बसलेलं आहे महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे. 26 तारखेदरम्यान तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन, 26 किंवा 27 तारखेदरम्यान सगळी इन्फॉर्मेशन घेऊन तुमच्यापर्यंत आपला चॅनल पोहोचवणार आहे, लक्षात ठेवायचं. तुम्ही स्वतःला तोपर्यंत अपडेट ठेवा, स्वतःला झोकून द्या आणि येणाऱ्या दिवसांमध्ये स्वतःला चॅलेंज द्या की जो पण वर्दी भेटत नाही तोपर्यंत मी सरांना मेसेज करणार नाही. वर्दी भेटत नाही यावेळी वर्दी मिळवून दाखवणार या शेवटच्या 10 दिवसामध्ये, आणि वर्दीला नाव लागलं लागलं की सरांना 100% मेसेज करणार. ठीक आहे. सो मी वाट बघतोय ते एका लाईनसाठी, sir finally I am selected in Mumbai police, ती मुलगी असेल मुलगा असेल कुठले घटक असेल काय असेल ते तुमच्यासोबत, पण एक वर्दी मात्र यावेळी लागायलाच पाहिजे. ठीक आहे. तुम्हा सर्वांना माझ्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एक काम करा, आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, आपला टेलिग्राम ग्रुप आहे, सगळे ग्रुप्स आहेत ते जॉईन करून घ्या. त्याच पद्धतीनं 2024च्या पोलीस भरतीसाठी आपलं ऑनलाईन फिजिकलचं ॲडमिशन फुल म्हणजे झालेलेच आहेत, तरीसुद्धा अजून कोणाला जाणून बुजून माहीत नसेल किंवा विसरला असेल तरीसुद्धा या स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा, तुम्हाला सगळे डॉक्युमेंट ॲडमिशनसाठी सगळे प्रवेश फॉर्म PDF वगैरे सगळे तुमच्या व्हॉट्सअप नंबरला आपण सेंड करणार आहोत. तुम्ही ह्या व्हॉट्सअपवरती जो नंबर आहे ह्या स्क्रीनवरती त्याच्यावरती तुम्ही मेसेज करा, तुम्हाला सगळे डिटेल्स ॲडमिशनसाठी दिले जाणार, लक्षात ठेवायचं. अतिशय कमी फीमध्ये महाराष्ट्रातील पहिली जी ऑनलाईन फिजिकल घेणारी आपली बॅच आहे, त्यामुळे विनंती करतो ह्या सुद्धा महाराष्ट्राला आपल्याला दाखवून द्यायचं आहे की आपल्याला हे सुद्धा करता येते. ठीक आहे. तर लगेचच आपल्याला पटकन ह्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, तुम्हाला ॲडमिशनसोबत सगळीच्या सगळी प्रोसेस सांगितली जाईल. सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.